नमस्कार मित्रांनो, ओळख करून देईल. नाव नवनाथ चोपडे, सध्या इंडिया ॲग्रोसोबत काम करतोय मित्रांनो. मी सध्या गंगापूर तालुक्यामध्ये शिरोडी गाव आहे त्या ठिकाणी आहे मित्रांनो. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी आपण आपल्यासोबत आहेत शेतकरी मित्र कर्डिले सर यांना इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट दिले होते मित्रांनो. त्या प्रोडक्टचा एक आपलातून असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की कशा प्रकारचा रिझल्ट आलेला आहे. तर आपण यासाठी जे प्रोडक्ट दिले होते तर त्या सरांनाच आपण विचारू, शेतकऱ्यांनाच आपण विचारू की प्रत्यक्षात आपण जे जे प्रोडक्ट दिले होते त्याचे काय काय फायदे त्यांना झालेत. तर नमस्कार. तुमचा इंडिया ॲग्रोबद्दलचा अनुभव काय?
इंडिया चोपडे सरांकडून भुवास्त्र घेतलं होतं. भुवास्त्रामुळं पांढऱ्या मुळीची चांगली वाढ झालेली आहे आणि त्याचा ग्रोथ बी चांगला आहे आणि 1.5 महिन्याचा प्लॉट आहे. हाईट, फुलं, फळं चांगले सेटिंग झालेलं आहे.
येस, बघा.